सेवकांना मिळावा. त्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावं. 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रभाग क्रमांक 9मध्ये आमचा सर्व मागासवर्गीय समाज राहतो आणि तो गेल्या अनेक वर्षांपासून 10 बाय 10च्या घरात राहतो. त्यांच्या 3-4 पिढ्या गेल्या, ना त्याला अंगण आहे, ना तिथं चांगली गटारची व्यवस्था आहे, ना चांगल्या रस्त्याची व्यवस्था आहे. तर तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर शहरामध्ये जे जे मागासवर्गीय लोक आहेत की ज्यांना हक्काचं पक्कं घर नाही किंवा जे घर आहे ते एकदम छोटं आहे. आता आजोबा बी त्या घरात राहत होते, वडील पण त्या घरात राहत आहेत, आता भाऊभाऊ पण त्याच घरात राहत आहेत. अशा लोकांच्यासाठी एक चांगली घरकुल योजना आम्ही आणू आणि त्यामध्ये सर्व लोकांना पक्कं घर देण्याची व्यवस्था करू. हे तुम्ही त्या लोकांना सगळ्यांना सांगा, आम्ही नक्की ते काम करून आणू, चांगलं पक्कं घर आणि त्यांना हक्काचं घर. नंबर 2, आत्ता ज्या दौंडेताई बोलल्या की शहरातल्या भगिनींची अशी इच्छा आहे की आम्हाला घरात काहीतरी काम द्या, म्हणजे जेवढा फावला वेळ असतोय त्या फावल्या वेळामध्ये जर एक 4-5 तास काम केलं तर आम्हाला किमान 300, 400, 500 रुपये घर बसल्या मिळाले पाहिजेत. आणि म्हणून त्यासाठी आम्ही महिलांच्यासाठी आता जतमधल्या पण मी भगिनींना सांगितलं की एक एक्झिबिशन आपण ही निवडणूक झाल्याच्या नंतर भरवू की ज्यामध्ये वेगवेगळे स्टॉल येतील आणि ते मार्गदर्शन करतील की घरामध्ये नेमका कुठला उद्योग करता येईल. आणि मग तुम्ही तो व्यवस्थितपणे सर्च करून आम्हाला जर सांगितला तर त्या कंपन्यांच्या पाठीमागं आम्ही लागू की तुम्ही आम्हाला कच्चा माल द्या आणि आमच्या महिला तो पक्का माल बनवून तुम्हाला घरामध्येच देतील की जेणेकरून आमच्या भगिनींच्या हाताला काम घरामध्ये मिळेल. तर यासाठीच आम्ही प्रयत्न करू. ते शहरातल्या सगळ्या महिलांना सांगा तुम्ही, महिलांच्यासाठी महत्त्वपूर्ण काम हे आम्ही ही निवडणूक झाल्याच्या नंतर करू. तर UT Jadhav sir नोकरी सोडून आज नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत, तर असा एक चांगला माणूस आपल्याला चेहरा म्हणून आटपाडीला मिळाला आहे, त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहूया. आपले जे 4 प्रभागातील 4 उमेदवार आहेत, चांगले शिकलेले आहेत, त्यांची भावना आहे शहरासाठी काम करायची, प्रभागासाठी काम करायची, तर त्या सर्वांना तुम्ही कमळ चिन्हावर बटन दाबून 2 तारखेला बहुमताने निवडून द्या, ही नम्रतेची विनंती. चलो
28 तारखेला सर किती वाजता आहे?
12 12.
28.